श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांची, माझ्या मुलींची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते अभ्यास असेल, व्यवसाय असेल, व्यापार असेल किंवा नोकरी शेती असेल, त्यामध्ये माझ्या मुलांना, माझ्या मुलींना भरघोस यश मिळावं. त्यांच्यावरती असणारी सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर व्हावे आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती परमेश्वराची भरभरून कृपा व्हावी. त्यासाठीच प्रत्येक आईवडील हे खूप प्रयत्न करत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला हे जे काही उपाय सांगितले जातात, हे उपाय जर आपण ह्या पवित्र तिथींवरती केले तर त्याचा फायदा जो आहे तर तो प्रत्येक आईवडिलांना आणि आपल्या मुलांना, मुलींना होत असतो. त्यासाठीच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. 1 फेब्रुवारी म्हणजे शनिवारी असणार आहे माघी गणेश जयंती आणि 2 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी असणार आहे वसंत पंचमी. गणेश जयंतीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा करतो आणि वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची सेवा करत असतो. माता सरस्वती आणि गणपती बाप्पा यांचा जर कृपा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळाला तर तुम्ही विचार करा, त्यांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता जी आहे तर ती राहणार नाही. एकदा की मुलांकडे बुद्धी आली, ज्ञान आलं की आपोआपच त्यांच्याकडे सर्व गोष्टी येत असतात. त्यामुळेच आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, संकटे, अडचणी दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या मुलांच्यासाठी गणेश जयंतीच्या दिवशी केला तरीही चालेल किंवा वसंत पंचमीच्या दिवशी केला तरीही चालेल. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत? आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळावं, त्यासाठी गणेश जयंतीचा हा जो दिवस आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी जे शिवपार्वती पुत्र आहे गणपती बाप्पा, त्यांच्या जयंती म्हणजेच त्यांचा जन्मदिवस या दिवशी साजरा केला जातो. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत, आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पांना आपण बुद्धीचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. लहानातील लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाला गणपतीची सेवा करायला आवडत असतं. त्यामुळे तुम्ही या 2 दिवसांमध्ये कधी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. गणेश जयंतीला केला तरीही चालेल, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचं पूजन आपण करत असतो त्या दिवशी केला तरीही चालेल. आपल्याला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरनं उतरवून टाकून द्यायचा आहे.
जेणेकरून मुलांच्या जीवनामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये कुठे जर ग्रह कमजोर झालेले असतील तर ते ग्रह त्यांचे त्यांना शुभ परिणाम देतील. त्याचबरोबर लहान मुलं जर अभ्यास करत नसतील तर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल. तर काही वेळेस आपल्याला या समस्यांना सामोरे जावे लागते की मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष विचलित होतं. किंवा बघा तुम्ही मुलांनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं असतं पण तरी त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, मुलं हट्टी, चिडचिडपणा आणि तापटपणा करत असतात, आईवडिलांचं ऐकत नाही. ह्या सर्व समस्यांना प्रत्येक आईवडील हे सामोरे जात असतात. त्यासाठीच पृथ्वी तलावरती गणेश जयंतीच्या दिवशी आणि वसंत पंचमीच्या दिवशी ज्या गणेश तत्व असतात तर ते रोजच्यापेक्षा हजारो पटींनी जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्या तत्वांचा फायदा आपल्याला होत असतो. गणपती बाप्पांची सेवा केल्यामुळे नक्कीच मुलांच्या जीवनातील सर्व जे अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला जर शक्य झालं तर मुलांकडनं गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नाही मुलांना शक्य तर तुम्ही स्वतः जरी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक केला तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते देखील तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती क्लिक करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिलं अजिबात विसरू नका, जेणेकरून मुलांवरती गणपती बाप्पांची कृपा होईल. तर काय करायचं आहे, एक उतारा तयार करायचा आहे. उतारा तयार करण्यासाठी 2 ते 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तूंचा उतारा आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम गणपती बाप्पांना जी अतिशय प्रिय वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. तर तुम्हाला 21 दुर्वा जे असतात ना तर त्याची जोडी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ते तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवू शकता. नंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतोय तर ती गुप्त ठेवत चला, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्या मुलांच्याबद्दल आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या उपायांवरती होत असतो. त्यामुळे उपाय गुप्त ठेवत चला. फायदा झाल्यानंतर तुम्ही नक्कीच इतरांना सांगू शकता. तर काय करायचं आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत, एका प्लेटमध्ये दुर्वा ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी हळद जी असते तर ती त्यामध्ये ठेवायची आहे. नंतर तुम्हाला खडे मीठ जे असतं तर ते त्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर थोडेसे तांदूळ आणि 5 ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात तर त्या ठेवायच्या आहे. ह्या सर्व वस्तू तुम्हाला एकत्र ठेवायच्या आहेत आणि एकत्र ठेवल्यानंतर आता हा उतारा जो आहे तर तो आपला तयार झालेला आहे.
हा उतारा तयार केल्यानंतर सर्वात प्रथम उतारा आपल्या हातामध्ये धरायचा आहे आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा, कारण ह्या उतार्याला आता आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही 11 वेळेस ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा. देवघरासमोर बसण्याची गरज नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी मुलांना बसवलेलं असेल तिथेच ह्या मंत्राचा जप करू शकता उतारा हातात धरून. नंतर काय करायचं आहे, मुलांना बसवलेलं असणार आहे तर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे या वस्तू तुम्हाला 7 वेळेस उतरवायच्या आहे. 7 वेळेस उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहे तर ते संपलेले आहे, त्यांना लागलेली इडापिडा संपलेली आहे, अशा पद्धतीचा भाव तुम्हाला मनामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर 7 वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर तुम्हाला हा उतारा घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे आणि घराच्या बाहेर आल्यानंतर तो एखाद्या झाडाखाली, रोडच्या कडेला किंवा जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्हाला तो फेकून द्यायचा आहे किंवा टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी उद्या करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर सेम अशाच पद्धतीने हा उपाय तुम्ही त्यांच्या फोटोवरनं करू शकता. आता बघा, जर घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करावे लागेल. एकाच उतारा हा 2 मुलांवरनं उतरवायचा नाही. उतारा उतरवल्यानंतर मुलं हे बाहेर जायचं असेल मुलांना तर जाऊ शकता. तुम्ही उतारा टाकून आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो चांगला फायदा आहे तर तो होईल. उपाय सेवा विश्वासाने, श्रद्धेने, कोणी रोखणार नाही, टोकणार नाही अशा पद्धतीने करत चला, तेव्हाच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.